सातारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भाजपच्या वाटेवर असून त्यांना लोकसभेसाठी उमेदवारी मिळेल अशी चर्चा जोरात सुरू आहे. सातारा आणि माढा लोकसभा मतदारसंघात गेल्या काही दिवसांमध्ये नाट्यमय घडामोडी घडत आहेत. शनिवारी राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा भाजप प्रवेश निश्चित झाला आहे. त्यांच्या या प्रवेशामुळे माढा मतदारसंघासह जिल्ह्यात मोठा राजकीय भूकंप झाला आहे. दरम्यान सोमवारी संध्याकाळी रणजितसिंह नाईक निंबाळकर हे मुंबई इथं जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजप प्रवेश करणार असल्याची माहिती त्यांनी स्वतः दिली. सातारा लोकसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींनी वेग घेतला आहे. माढा मतदारसंघात राष्ट्रवादीनं सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर भाजप उमेदवाराबाबत उत्कंठा लागून राहिली असतानाच शनिवारी फलटणमधील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळं जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. काही महिन्यांपूर्वीच त्यांची काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. त्यानंतर सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात त्यांचा जंगी सत्कारही करण्यात आला होता. लोणंद इथं नुकत्याच झालेल्या काँग्रेस बैठकीत निंबाळकर यांनी आगामी निवडणुकीत काँग्रेसला बळ देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. मात्र शनिवारी त्यांनी अचानक भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं माध्यमांशी बोलताना सांगितलं. सोमवारी सायंकाळी मुंबई इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा भाजप प्रवेश केला जाणार आहे. त्यामुळं त्यांना माढा मतदारसंघातून भाजपची उमेदवारी मिळणार का याबाबतच्या चर्चांना आता उधाण आलं आहे. शनिवारी ते माळशिरस, करमाळा या तालुक्यांचा दौरा केला असून करमाळ्याचे आमदार नारायण पाटील यांच्यासोबत बैठकही झाली आणि अकलूज इथं ते रात्री उशिरापर्यंतही थांबले होते. त्यामुळं त्यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे.